नमस्कार मैत्रिणींनो, विद्या गनबोटे चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला चौकोन कसा तयार करायचा हे शिकवणार आहे, कारण आपल्या काही मैत्रिणी आहेत त्या नुकत्याच म्हणजे शिकतायत, नवशिक्या आहेत, त्यांना मी सांगितलेलं काही कळत नाही अशी मला कमेंट्स आली आहे. तर खास त्या मैत्रिणींसाठी व तुमच्यासाठी सुद्धा सगळ्यांसाठी मी हा चौकोन कसा तयार करायचा हे शिकवणार आहे. चौकोन तयार करण्यासाठी आपल्याला 5 नंबरचे ऑफ व्हाईट मोती, 40 नंबरचा तंगूस, धागा कापण्यासाठी कात्री आणि सुई. सुईवरती मी दोरा वून घेतलेला आहे आणि शेवटी गाठ मारलेली आहे. चला तर मग मैत्रिणींनो, पाहूया आपण चौकोन कसा तयार करायचा ते. चौकोन तयार करण्यासाठी आपण सुईवरती 4 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत आणि परत शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे, सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. परत या शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे, म्हणजे आपला चौकोन हा घट्ट बसतो. हे पहा, हा असा आपला एक चौकोन तयार झाला. आता दुसरा चौकोन तयार करण्यासाठी आपल्याला एक मोती इथे ऑलरेडी आहे. हा पहा, आपण आता सुईवरती 3 ऑफ व्हाईट मोती घेणार आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. दोरा ओढून घ्या, दोरा जास्त घट्टसुद्धा ओढू नका आणि अगदी सैल ठेवू नका. घट्ट ओढला तर ती अशी आक्रसल्यासारखी होईल चौकोन आणि लूज ठेवला तर तो खूपच लूज होईल, असा लुळा पडल्यासारखा होईल. त्यामुळे व्यवस्थित ओढून घ्या. आता परत आपण या मोत्यातनं यायचं आहे. हा जो वरचा टोकाचा मोती आहे ना, तिथून सुई घालून ओढून घ्यायची आहे. हे पहा, आता परत आपण सुईवरती 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्या मोत्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. आता आपण या मोत्यातनं सुई काढायची आहे, या मोत्यातनं सुई काढायची आहे, या टोकाच्या मोत्यातनं सुई काढायची आहे.
परत आपण सुईवरती 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत आणि आता ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. आता परत आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण परत या टोकाच्या मोत्यावर यायचं आहे. हे पहा, परत आपण सुईवरती 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे आहे. हे पहा, आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे. आता आपल्याला हा चौकोन वरच्या दिशेने वाढवायचा आहे, त्याच्यामुळे आपण काय करायचं, या वरच्या टोकाच्या मोत्यातनं सुई काढायची. आधी आपण इथून वाढवत होतो, आता आपल्याला वरच्या दिशेने वाढवायचं आहे, म्हणून तुम्ही या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, या मोत्यातनं सुई बाहेर आलेली आहे. आता आपल्याला चौकोन पूर्ण करण्यासाठी इथे आपल्याकडे एक मोती आहे ऑलरेडी. इकडे हे पहा, आपल्याला चौकोन पूर्ण करण्यासाठी 3 मोत्याची गरज आहे, म्हणून मी सुईवरती 3 मोती घेतलेले आहेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलेला आहे त्यातनं सुई घातली आहे त्याच्या विरुद्ध दिशेने आणि वरच्या दिशेने काढून घेतली आहे. दोरा ओढून घ्यायचा आहे आणि आता आपण या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. हे पहा, आता आपल्याकडे हे 2 मोती आहेत, म्हणून मी सुईवरती 2 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत आणि आता या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, आता आपण इथून जर सरळ गेलो तर इथे मध्ये दोरा दिसणार, म्हणून आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे वरच्या दिशेने.
हे पहा, आपली वरच्या दिशेने सुई आली आहे. एकदा आपली सुई इथनं येईल, एकदा वरच्या दिशेने येईल. आता आपली सुई इथून येईल. आता आपण काय करायचं आहे, परत दोन मोती घ्यायचे आहेत सुईवरती. सुईवरती दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत आणि आता या मोत्यातनं सुई घालायची आहे. हे पहा, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची, आपल्याकडे ओढून घ्यायची सुई. आता आपण या मोत्यातनं सुई घालणार आहोत. या मोत्यातनं सुई घालणार आहोत आणि या मोत्यातनं सुई घालून या शेजारच्या मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. हे पहा, आपण या शेजारच्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. परत सुईवर आपण दोन ऑफ व्हाईट मोती घ्यायचे आहेत आणि आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं बाहेर काढायची आहे. हे पहा, आता आपली सुई इथून वरनं बाहेर येणार आहे. हे पहा, आता आपली सुई वरून बाहेर आलेली आहे. परत आपण सुईवरती दोन मोती घेणार आहे ऑफ व्हाईट रंगाचे आणि आता आपण काय करणार आहे, हे पहा, तुम्हाला जर कळत नसेल ना तर मग सरळ हे असं बघायचं की आपली कुठल्या मोत्यातनं सुई जाणार आहे. आपल्याला चौकोन तयार करायचा आहे तर याप्रमाणे बघायचं. हे पहा, हे असं घ्यायचं आणि याप्रमाणे बघायचं आणि आपली कुठल्या मोत्यातनं सुई जाईल हे लक्षात येईल. तुम्हाला ना प्रॅक्टिस करावी लागणार आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तुम्ही प्रॅक्टिस करा. हे पहा, आता या मोत्यातनं सुई घालायची आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालून आपण या मोत्यावरती यायचं आहे, आपल्याला असं वाढवायचं आहे, त्यामुळे आपण या मोत्यामधनं आपली सुई इथून बाहेर येणार आहे या बाजूनी. हे पहा, आपली सुई या बाजूने बाहेर आलेली आहे. आता आपण सुरुवातीला आपल्याकडे एक मोती आहे, त्यामुळे आपण सुरुवातीला 3 मोती घेणार आहे. ऑफ व्हाईट 3 मोती घ्यायचे आहेत सुरुवातीला. सुईवर 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. आता आपण काय करणार आहोत, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालून आपण या मोत्यातनं काढायची आहे सुई. हे पहा, या मोत्यातनं सुई घालायची आहे. मुद्दाम मी हळू दाखवते आहे, सगळ्यांना समजायला पाहिजे म्हणून. मला खूप आवडलं आहे की तुम्ही मला सांगताय की आम्हाला येत नाही आहे, आम्हाला नीट शिकवा. मला खूप आनंद होतोय तुम्हाला शिकवायला. माझ्याप्रमाणे तुम्हाला सर्व वस्तू करता यायला हव्यात म्हणून मी हे तुम्हाला शिकवत आहे. हे पहा, आता आपल्याकडे हा एक मोती आणि हा एक मोती आहे. आपल्याला 4 मोत्यांचा चौकोन करायचा आहे, त्यामुळे मी परत सुईवरती 2 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. आता या मोत्यातनं सुई घाला, या मोत्यातनं सुई घाला, या मोत्यातनं सुई बाहेर काढा. आता आपली अशी उभी सुई आलेली आहे. परत सुईवरती 2 ऑफ व्हाईट मोती घ्यायचे आहेत आणि आता आपण हा जो मोती आहे ना, या मोत्यातनं सुई घालायची. हे पहा, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं बाहेर काढून घ्यायची आहे. हे पहा, आपली सुई आता अशी आडवी आलेली आहे, म्हणजे दोरा असा आडवा आला आहे. मगाशी अशी सुई आली होती, म्हणजे असा उभा दोरा आला होता. परत आपण आता काय करायचं, चौकोन पूर्ण होण्यासाठी आपल्याला 2 ऑफ व्हाईट मोती घ्यायचे आहेत. सुईवर मी 2 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे घट्ट.
आता पहा, आता आपली सुई, आपला दोरा असा उभा बाहेर आलेला आहे. परत आपण काय करणार आहे, 2 ऑफ व्हाईट मोती घेणार आहे. सुईवर 2 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. आता आपण या मोत्यातनं सुई घालणार आहे, या मोत्यातनं सुई घालणार आहे, या मोत्यातनं सुई घालणार आहे आणि आता आपण या ऑफ व्हाईट वरच्या मोत्यावरती येणार आहे. मला अशी आशा आहे की तुम्हाला इथपर्यंत कळलं असेल, तरीसुद्धा अजून 2 ओळी मी करून दाखवते तुम्हाला. आता आपल्याला इथे आपल्याकडे एक ऑफ व्हाईट मोती आहे. आपण 3, सुरुवातीला आपल्याला तीन तीनच मोती घ्यावे लागत आहेत, तर सुरुवातीला आपण 3 ऑफ व्हाईट मोती घेऊया. हे पहा, सुईवर मी 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि ओढून घ्यायची आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं बाहेर पडायचं आहे. आता आपली आडवा दोरा आलेला आहे. आपल्याकडे ऑलरेडी 2 मोती आहेत. सुईवर मी परत 2 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घाला, या मोत्यातून सुई घाला, दोरा घट्ट ओढून घ्या आणि आता आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. आता आपली पहा उभी सुई आली आहे, आपला दोरा उभा येणार आहे. हे पहा, आता आपण परत 2 ऑफ व्हाईट मोती घेणार आहे. सुईवर 2 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. तर आपण या मोत्यातनं सुई काढायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. म्हणजे हा आपला चौकोन तयार झाला. परत या मोत्यातनं सुई घालून घ्यायची आहे.
या मोत्यातनं सुई घालून घ्यायची आणि या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं बाहेर काढायचे. परत सुईवर 2 ऑफ व्हाईट मोती घ्यायचे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. परत आपण सुईवर 2 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. मला वाटतं आपल्याला आता इथपर्यंत चौकोन कसा करायचा हे समजलेले आहे. आणि जर तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करावी लागणार आहे म्हणजे मग तो लूज पडला आहे किंवा घट्ट झाला आहे हे तुम्हाला काही असं होणार नाही. चला तर मैत्रिणींनो, मी अशी आशा करते आहे की जे नवशिके आहेत, मुली आहेत, कोणीही असू देत, नवशिके जे आहेत त्यांना हा चौकोन समजला असेल अशी मी आशा करते. आता मी याच्यापुढे तुम्हाला कलर मोती कसे घालायचे किंवा कसं काय हे करायचं, आता वरच्या बाजूनी सगळे कलर्ड मोती येतील असं मी तुम्हाला शिकवणार आहे. चला तर मग शिकूया वरच्या बाजूनी कलर मोती कसे घालायचे ते. त्याच्यासाठी मी 5 नंबरचे लाल मोती घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे वरच्या बाजूनी हे कसे सगळे पांढरे आहेत तर वरच्या बाजूनी लाल मोती कसे येतील आणि ते कसे मोती घालायचे म्हणजे वरच्या बाजूनी सगळे लाल मोती येतील ते बघूया. आता आपल्याकडे एक ऑफ व्हाईट मोती आहे, तर आता आपण काय करायचं आहे, एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे, एक लाल मोती घ्यायचा आहे आणि एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे. हे पहा, मी सुईवरती एक ऑफ व्हाईट मोती घेतला आहे, एक लाल मोती घेतला आहे आणि परत एक ऑफ व्हाईट मोती घेतलेला आहे. आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने मी सुई घालते आहे आणि ती ओढून घेते आहे. हे पहा, आला की नाही वरच्या साईडला लाल मोती. आता आपण या मोत्यातनं जायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे.
आता आपल्याला वरच्या बाजूला लाल मोती हवा आहे, त्यामुळे आपण काय करणार आहे, इथे एक ऑफ व्हाईट मोती घेणार आहे आणि इथे एक लाल मोती घेणार आहे. सुईवर एक ऑफ व्हाईट आणि एक लाल मोती घेतलेला आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं वरच्या दिशेने बाहेर सुई काढून घ्यायची आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला वरती लाल घालायचं आहे आणि आपण इथनं सुई आलेली आहे, त्यामुळे आपण आधी लाल घालणार आहे आणि मग ऑफ व्हाईट घालणार आहे. इथं मोती घालून घ्यायचा. एक लाल मोती घेतला आहे, एक ऑफ व्हाईट मोती घेतला आहे आणि हे पहा आपण असं करायचं आहे आणि बघायचं की हां आता बरोबर आहे. तुम्ही जर आधी ऑफ व्हाईट घेतला तर इथं ऑफ व्हाईट आला असता. एक लाल घ्यायचा आहे आणि एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे. हे पहा असं करून बघितलं ना की कळतं की आपलं बरोबर आहे का चुकीचं आहे. मग त्याप्रमाणे आपण मोती चेंज करायचे. आता आपण काय केलं आहे, लाल आणि ऑफ व्हाईट घेतला आहे, मग आपण इथून सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या वरच्या लाल मोत्यातनं, या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं बाहेर काढायची आहे सुई. आता हे पहा, आपली सुई दोरा आडवा आलेला आहे, त्यामुळे आपल्याला आधी एक ऑफ व्हाईट मोती घालावं लागणार आहे आणि एक लाल मोती घालायला लागणार आहे. मागच्या वेळेस आपण काय केलं होतं, आधी लाल मोती घातला होता मग ऑफ व्हाईट मोती घातलेला, पण आता ही आपली सुई आडवी आलेली आहे, त्यामुळे आधी आपल्याला ऑफ व्हाईट मोती घालायला लागणार आहे आणि मग त्याच्यावरती एक लाल मोती घालायला लागणार आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि आता या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता काय करायला लागणार आहे आपल्याला, परत एक लाल मोती आणि एक ऑफ व्हाईट मोती घ्यायला लागणार आहे. एक लाल आणि एक ऑफ व्हाईट मोती घेतला आहे सुईवरती. हे पहा, परत हे असं करून बघायचं की आपलं बरोबर आहे का. हो, आपलं बरोबर आहे. मग आपण पुढची विण विणायला घ्यायची, म्हणजे आपल्याला सारखं उसवत नाही बसायला लागत. हे पहा, यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई घालून बाहेर काढायचे.
हे पहा, आले सगळे वरच्या बाजूने लाल मोती. आता मी परत तुम्हाला अजून एक ओळ करून दाखवते. आता आपल्याला काय करायला लागणार आहे, आपल्याला परत पुढच्या ओळीत वरच्या बाजूने लाल मोती हवेत. मग आपण काय करायचं आहे, एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे, एक लाल मोती घ्यायचा आहे आणि एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे. ही जशी लाईन पूर्ण केली आहे तशीच आपण पुढची लाईन पूर्ण करायची. हे पहा, मी सुईवरती एक ऑफ व्हाईट मोती घेतला आहे, एक लाल मोती घेतला आहे आणि एक ऑफ व्हाईट मोती घेतला आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या ऑपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि ओढून घ्यायची आहे. आता या मोत्यातनं सुई फिरवून घ्यायची, सर्व मोत्यातनं सुई. हे पहा, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपल्याकडे सुई ही आडवी आलेली आहे किंवा दोरा आडवा आहे, त्यामुळे आपल्याला परत एक ऑफ व्हाईट मोती आणि एक लाल मोती घ्यायला लागणार आहे. एक ऑफ व्हाईट मोती आणि एक लाल मोती घ्यायचा आहे. हे पहा, या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई घालायची आहे, या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई घातली आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपल्याला सुईवरती एक लाल आणि एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे. हे पहा, दोऱ्यामध्ये मी एक लाल एक ऑफ व्हाईट मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याकडे इथे आपण ऑफ व्हाईट मोती घालणार आहे आणि वरच्या बाजूला लाल मोती घालणार आहे. सुईवर एक ऑफ व्हाईट मोती घेतला आहे, एक लाल मोती घेतला आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची. आता आपल्याकडे सुई वरच्या दिशेने आलेली आहे दोरा, त्यामुळे आपल्याला आधी लाल मोती घ्यायला लागणार आहे आणि मग ऑफ व्हाईट मोती घ्यायला लागणार आहे. सुईवर आपण एक लाल मोती घेतला आहे आणि एक ऑफ व्हाईट मोती घेतला आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं काढून घ्यायचे. तर आपल्याला मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा चौकोन कसा करायचा ते शिकवलं आणि त्याचप्रमाणे लाल मोती कुठे घालायचा आणि ऑफ व्हाईट मोती कुठे घालायचा हे पण शिकवलं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे वाढवायचे कसे आणि हे कमी कसे करायचे हे शिकवणार आहे. तुम्ही याच्यावरती प्रॅक्टिस करून घ्या. मी तुम्हाला याच्या पुढेच कंटिन्यू व्हिडिओ असणार आहे तो लगेचच मी याच्या पुढे तुम्हाला इथून वाढवायचे कसे ते शिकवणार आणि मग नंतर कमी करायचे कसे ते शिकवणार आहे. चला तर मैत्रिणींनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.